नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन हद्दीतील सोमाटणे फाटा येथे घडलेल्या दोन वेगवेगळ्या गुन्ह्यात टोळक्याकडून फिर्यादी यांना शिवीगाळ, दमदाटी तसेच जीवे मारण्याची धमकी देऊन खंडणी मागितल्याप्रकरणी 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक 27 जून रोजी दुपारी 12:15 वाजण्याच्या सुमारास सोमाटणे गावच्या हद्दीत पवित्रा सोनी ज्वेलर्स, सोमाटणे फाटा येथे फिर्यादी पवित्रा सोनी ज्वेलर्सचे मालक गिसूलाल बन्सीलाल सोनी, वय वर्ष 53 व त्यांचा सेल्समन दुकानात काम करत असताना चार अनोळखी इसम त्यांच्याकडील सिल्वर रंगाच्या इनोव्हा गाडी क्रमांक MH 12 ET 7773 यामधून येऊन फिर्यादीला शिवीगाळ धमकी देऊन त्यांच्याकडील लोखंडी हत्यार दाखवून फिर्यादीकडे पैशाची मागणी करून दरमहा हप्ता देण्याची मागणी केली. तसेच सेल्समन सोनी यांना जीवे मारण्याची धमकी दिली व फिर्यादी यांच्या दुकानातील सोने जबरदस्तीने घेऊन जाण्याचा प्रयत्न केला म्हणून
तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन येथे आरोपी प्रेम सुरेश सोनवणे, वय वर्ष 21, राहणार कोथुर्णे, पवनानगर, तालुका मावळ, अमित मच्छिंद्र शेटे, वय वर्ष 35, राहणार बालाजीनगर, चाकण, तालुका खेड, बिट्या उर्फ योगीराज विश्वनाथ मुरे, वय वर्ष 36, राहणार सोमाटणे, तालुका मावळ, लहू अशोक भालेकर, राहणार विठ्ठलवाडी, सोमाटणे व सूरज गायकवाड, राहणार फुरसुंगी, पुणे यांच्या विरोधात गुन्हा रजिस्टर नंबर 332/2024, भादवी कलम 387, 398, 504, 506(2), आर्म ॲक्ट 425, क्रिमिनल लॉ ॲक्ट कलम 7, महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 37(1)(3) सह 135 प्रमाणे गुन्हा नोंद झाला असून त्याच दिवशी रात्री 3च्या सुमारास flat number 201, C wing, Daffodils Avenue Society, Somatane, Maval येथे फिर्यादी विशाल विष्णू तोरसल्ले, वय वर्ष 29 व त्याचे मित्र घरी असताना वरील चारही आरोपी हातात लाकडी पट्टी घेऊन जबरदस्तीने फिर्यादीच्या घरात घुसून काही एक कारण नसताना फिर्यादी व त्याचे मित्र यांना हाताने व लाथाबुक्क्यांनी मारहाण करून धमकी देऊन घरातील लॅपटॉप व टेबल फॅनची तोडफोड करून निघून गेले. म्हणून तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 331/2024, भादवी कलम 452, 324, 323, 506, 427, 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरील दोनही गुन्ह्यातील आरोपी प्रेम सोनवणे व अमित शेटे यांना अटक करण्यात आली असून आरोपींचा शोध सुरू आहे. तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक कोकाटे पुढील तपास करीत आहेत.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.